तर हाय फ्रेंड, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? तर आज सर्वात जास्त मी खूप खुश आहे, कारण आम्ही निघालो आहोत अक्कलकोट ट्रिपला, जे खूप दिवसांपासून माझ्या मनात इच्छा होती की स्वामींचं दर्शन घ्यावं आणि ती आज इच्छा पूर्ण होणार आहे. तर आपण सकाळीच तिकडे पोहोचणार आहोत आणि आता रात्रीचे वाजलेले आहेत 10 आणि आपण इकडून निघलो आहोत आपल्या निळजे गावातून. त्यानंतर स्टॉपवरती प्रत्येकाला घेतलं जाईल. बसमध्ये कोण कोण आहे, कुठे कुठे जायचं आहे. आपली ही ट्रिप 3 दिवसाची असणार आहे. तर जी काही धमाल मजा मस्ती असेल ती तुम्हाला सर्व दाखवली जाईल आणि दर्शनही घेता आले, जर आपल्याला व्हिडिओज काढता आले तर तेही तुम्हाला दाखवले जाईल. त्यामुळे मध्ये कोणी स्किप करू नका आणि खूप धमाल मजा मस्ती होणार आहे या ट्रिपमध्ये. तर चला आता निघूया. माझ्यासोबत आहे आपली फॅमिली आहे सगळे, तर सगळेजण खाली गेलेले आहेत आणि मी पण आता खाली जाते. नंतर भेटूया आपण सगळ्यांना. तर अशा प्रकारे इथे बघू शकता सगळी जमलेली आहेत आपली फॅमिली आणि सगळेजण निघालेले आहेत. Happy birthday. समर्थचा बर्थडे आहे आज. मग कोणता? तर चला, अजून बाकी मंडळी येतात कधी बघूया आपण. तर इकडे आपल्या ताईसोबत आहेत, यांनी सगळे आपल्याला हेल्प केली होती. अक्कलकोटला कसं निघायचं, कुठून निघायचं, बसपासून जेवणा खाण्याची सगळी सोय केलेली आहे. आणि यांच्या टूर अँड ट्रॅव्हल्सचं नाव आहे साई सृष्टी. तर ताई बोला तुम्ही काय बोलाल?
साई सृष्टी यात्रा कंपनी, मालवे, राकेश शेळके.
ओके, तर आता आम्ही रात्री निघालोय म्हणून हे. चला चला, आपण बसमध्ये बसूया आणि मग बोलूया परत. चला, निघायचं का? चला ताई, बाय. ओ पूर्वा, बाय बाय बाय. अशा प्रकारे आपली खिडकालीची गँग आलेली आहे सगळी आणि आता या खिडकालीच्या गँगला आम्ही घेत आहोत. चला लवकर. काय लवकर चला. काय बोलशील हेमंत तू? भरपूर वर्षात ना आपण फिरायला सोबत चाललोय. सोनू, कधीपासून म्हणजे आता महाबळेश्वर इकडे तिकडे गेलो असेल तेव्हा वाटतं.
ते बघ, आपण बसून घेऊ चला.
जास्त काही आठवण आहे आम्हाला. तर आता त्याला धरून बांधून चालवले असं तुम्हाला दिसतच असेल, कारण की तो नुसतं पळत, मला बघून नुसतं लांब लांब पळत. तर चला. काय सागर दादा, आवरा लेट तू. एक तास झाला इथं जेवलोच तर मी, माहितीये का? तू नाहीस का म्हणून तू लेट केला सगळ्यांना. चला चला लवकर चला. ए ताई, लवकर. ताईला बॅग जेवण आहे वाटत. थेट आवडा टाईम काय आवडीला जेवण झालं असतं आमचा. <laughs> बस याच सांगा. चला इकडे, इथे सगळी मंडळी जागी आहेत. हे हाय तरी करा निदान. हा. तुम्ही जोडी सोडू नका का, अशीच ठेवा लास्ट पर्यंत.
Okay okay.
हा का?
ही जोडी.
नाही, ते आपली नसतात का?
येते का? बाबा तिथे बघलं ना तर तुला तुला परत परत दाखवणार नाही मी. हा.
जाऊ दे.
थांब, अरे जा जा बाबा, याला लय घाई झाली जोडीच्या पण दिवसाची. हा.
जोडी जोडी.
हा, तवाच.
हा, हाय करू दे.
हा, तुमची बायको कुठे आहे? थांब, दाखवतो, थांब. हाय हाय. हा, नमस्कार दाजी, व्हिडिओच्या मध्ये मध्ये तुम्ही आलात, तुम्ही जरा साईडला वा. हा, अरे दिसलं दिसलं, अरे नाही दिसत वाटत. इकडं शिन बसलं. हा, तुम्ही पण झाका झाका. अरे देवा. अजून कुठे गाईस गाईस? अरे झोपले नाही, जागे आहेत. मोबाईल आला तर सगळी उठतील. हाय, अरे बघा जरा हाय तरी बोला मला, काहीच नाही बोलत. अरे झोपल्या? ज्योती पाटील झोपलेल्या आहेत वाटतं. दिसल्या दिसल्या, इकडे बघ. आणि ही सगळी मंडळी आपली, बाकी सगळी झोपली वाटतं. काय मग आतापासून कानात रोल घालून ठेव. चला, हाय. हा, व्हेरी गुड. अशी माणसं पाहिजे आपल्याला लगेच आहे. तर मग thank you आम्हाला सगळ्यांना ट्रिपला आणल्याबद्दल. बेबी आत्तासाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या सगळे मी. हा, वाजले वाजले ना टाळ्या, जेवून आले सगळी, मला वाटलं उपाशी आले.
माते तुझा सोनियाचा तारा, आई गांबे माते तुझा सोनियाचा तारा, आई गांबे माते तुझा सोनियाचा तारा, आई गांबे माते तुझा सोनियाचा तारा, सोनियाचा तारा देते का पेतरा. टालवाले दादा टाल वाजव जोरात, टालवाले दादा टाल वाजव जोरात, वाजव जोरात अंग भिजू दे घामात, वाजव जोरात अंग भिजू दे घामात, आई गांबे माते तुला.
मडके गेले वाहून, इथं इथं बस रे मोरा, चारा खा पाणी पी भूल जा. अटक मटक
चवली चटक चवली झाली गोड गोड, जिभेला आला फोड फोड, जिभेचा.
फोर फुटत नाही. Sugar no papa, telling नाही no papa, open your mouth.
ज्योती, आता मी एडिट कसं करू?
जीवन उसका पानी है, हाथ लगाओ तो डर जाएगी, बाहर निकालो तो मर जाएगी, पानी में डालो तो जी जाएगी, सारा पानी पी जाएगी.
एकेकाने शाळेची पोयम बोलायची. एक दिवस तरी झोपल्या.
मग
मग तू बोलता?
नाही, तो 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 विमान.
शाळेत ठेवून येता पोरांना.
भाषा समजनाय.
आईशी शाळेच्या पोयम बोलायला ना पोरा. तो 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 विमान.
ही आईची शिकवण आहे.
चंद्र झोपला आज माझ्या बाळशाला झोप का येत नाही. चंद्र झोपला ग बाई. कुठली?
ए, चंद्र झोपला डोक्यामध्ये ठेवून.
अशा प्रकारे मस्त आता उठलेलो आम्ही, सकाळ झाली आहे आमची आणि रात्रभर आम्ही
आता आम्ही उलट्या करायला थांबलोय, उलट्या करायला, दाबोली टाकायला.
काबुली काल्याने काबुली टाकून आली ना.
किरकाल करा, गाबोली टाकून आलेले आहेत. बाकी
किरकाल कराई.
बघू शकता अर्धी माणसं इकडे कशी झोपलेली आहेत. आ. आ. तर आता मी जस्ट उतरलोय खाली, सकाळ झालेली आहे आणि इकडे बघूयात आपण थांबलेलो स्वप्नपूर्तीमध्ये. तर चला, स्वप्नपूर्ती लॉज आहे आणि फर्स्ट रूम तिथून जाऊया आपण आतमध्ये. अशा प्रकारे मस्त आम्ही रेडी झालेलो आहोत. आता चला बघूया नाश्त्याला काय बनवलेलं आहे. घेतला का नाश्ता? ओके का? चला, आज काय स्पेशल?
आज स्पेशल आहे पोहा आणि चहा.
पोहा आणि चहा. तर चला पटापट आपण पोहे घेऊया. हाय. करणार का तू असं करतस पचका करतो माझा तू. ए थांबा, अशी थांबा, मला येऊ दे. तर आता आपण पोहोचलेलो आहोत अक्कलकोटला आणि आता आपण जात आहोत मंदिरांकडे. तर आपली सगळी फॅमिली इकडे आहे.
इकडे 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 असं म्हणते.
आता दर्शन म्हशींचा गोल का मामा, थांबा ताई. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. असं मस्त की जेवण आणि आता बसते सगळेजण जेवायला. तुला जेवा.
बोरा एक एक प्रत्येक इकडे तिकडे थोडे बोरा.
अय शेट, कुठे जाऊन आला तू? अय बादशाह, कुठे गेलता?
नाही, विमानावरनं वाचलो मी एकच तो.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. काका बोल ना जोरात.
गुरु गुरु राव्या डोळ्यावर वाटिला.
शिरला भेटला कोण? प्रतीक. प्रतीकला कोण भेटली?
प्रतीकला कोण भेटली?
आरती. आरतीला बघून प्रतीक काय म्हणाला?
आरतीला बघून डाम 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 डुम है, आज बडी डाम डुम है, डाम डुम डाम डुम है. कसा शिरला मालवण पाण्यामध्ये किल्ला, शिवाजी आत कसा शिरला.
शिरला तिला भेटला कोण? विश्वनाथ. विश्वनाथला कोण भेटली?
विश्वनाथला कोण भेटली? अश्विनी.
अश्विनी.
कसा शिरला मालवण पाण्यामध्ये किल्ला, शिवाजी आत कसा शिरला. शिरला तर शिरला.
शिरला भेटला कोण? हेमंत. हेमंतला तिथं कोण भेटली?
ज्योती. तेरी मोहब्बत में तड़प तड़प के इस दिल से आह निकलती रही, मुझको
सजा दी प्यार की,
ऐसा क्या गुनाह किया. आत कसा शिरला मालवण पाण्यामध्ये किल्ला, शिवाजी आत कसा शिरला. शिरला तर शिरला, तिथे कोण भेटला? रोशन. रोशनला कोण भेटली? अनुराधा बघून रोशन काय म्हणाला?
हम प्यार करने वाले दुनिया से न डरने वाले, दुनिया से न डरने वाले,
प्यार करने वालों को जलाएंगे, प्यार में
जिएंगे मर जाएंगे, हम प्यार करने वाले, दुनिया से न डरने वाले, दुनिया से न डरने वाले, प्यार करने वालों को जलाएंगे, में जिएंगे मर जाएंगे.
हो जाएंगे. धन्यवाद, धन्यवाद.
मालवण
वेस्पा तेरे चेहरे में ओ जादू है, तेरे चेहरे में ओ जादू है, तेरे ओर चला आता हूँ, मुझे जाना नहीं कोई और, तेरे ओर
चला आता हूँ,
तेरे ओर चला
मालवण.
लागा.
सागरला कोण भेटली? सोनू.
प्रिया तू
आता आजा.
स्वामी मला भेट द्या हो, स्वामी मला भेट द्या हो, स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या हो.
तेरी चुनरिया दिल ले गई तेरी ये बिंदिया.
काका, आमच्या साईला भेटायला तुम्ही येता का?
उडतंय पाण्यामध्ये.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
आई माऊलीचा, माझ्या एकविरा आईचा. हेल्को हेल्को स्वामी समर्थ. तर आता आपण मस्त की जेवण वगैरे करून आलो आहोत सोलापूरला. तर बघूया आपण सोलापूरला आपलं मंदिर आणि मग तिथली एंट्री. तर चला बघूया. राजे शहाजी महाद्वार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला, गर्दी नाही. तर तुळजापूरमध्ये होत ना आपण. तुळजापूरमध्ये मी सगळ्या मंदिरामध्ये बघतं. काय दादा, तुला काय वाटतं? इथे सगळ्या मंदिरामध्ये असं लिहिलेलं आहे, कोणत्याही प्रकारचं शुल्क घेतलं जात नाही आणि जर घेतल्यास या या नंबरवरती संपर्क साधा. आणि तेच आपल्या मंदिराला झालं होतं 200 रुपये द्या, VIP दर्शन ना?
बरोबर ना? तर ही सिस्टम आपल्याकडे पण राबवली तर बरं होईल. मी हा मेन पॉईंट टाकणार आहे, कारण की आपल्याकडे मोस्टली लोक मंदिरात जाण्याचे, दर्शन देण्याचे, पायथ्या दर्शन देण्याचे पण पैसे घेतले जातात, तर त्याच्यावर कुठेतरी बंदी घातली पाहिजे. धन्यवाद. चला बघूया आपलं दर्शन कसं होतं. मे माते तुझा सोनियाचा तारा, आई ग अंबे माते तुझा सोनियाचा तारा, सोनियाचा तारा. आई ग अंबे माते तुझा सोन्याचा जुबा, आई ग अंबे माते तुझा सोन्याचा जुबा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा. टालवाले दादा टाल वाजव जोरात, वाजव जोरात, अंग हसते गालात, वाजव जोरात, आई हसते गालात. आई ग अंबे माते तुझा सोन्याचा जुबा, आई ग अंबे माते तुझा सोन्याचा जुबा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा. ए काला तो विचार ना, विचार ना, VIP का विचार.
जाणू पटकन.
हरी मुखे म्हणा, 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 हरी मुखे म्हणा. समाधी संजीवन हरिपाठ, समाधी संजीवन हरिपाठ, समाधी संजीवन हरिपाठ, समाधी संजीवन हरिपाठ, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 केला.
मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला.
मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला.
मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला.
गोरक्ष ओरडला, दैनी प्रती गोरक्ष ओरडला, गोरक्ष ओरडला.
अनाथांचा नाथ जनार्दन,
अनाथांचा नाथ जनार्दन, माय जगन्नाथ, बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ,
बाप जगन्नाथ.
एक जनार्दनी एकपणे उभा,
एक जनार्दनी एकपणे उभा,
सुखाचा
करीना अवघाची संसार, सुखाचा करीना, अवघाची संसार सुखाचा करीना.
आनंद भरीना तिन्ही लोका,
आनंद भरीना तिन्ही लोका,
आनंद भरीना तिन्ही लोका
आनंद भरीना
तिन्ही लोक.
जाईन गे माये तया पंढरपुरा, गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा, माये तया पंढरपुरा. क्षमा मी देईन पांडुरंगा, जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा. आपल्या सेवेसाठी करोनिया ठेला,
आपल्या सेवेसाठी करोनिया ठेला,
आपल्या सेवेसाठी करोनिया ठेला.
जाईन गे माये तया पंढरपूर.
शोभतो भला झुंझुनती नुपुरे चढो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन सावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदरेना दास रामाचा वडपाये सजना, संकष्टी पावावे निर्माणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन सावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लवलवती विटाळा ब्रह्मांडी माला,
विषय कंठी काला त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी बाला, तेथून या जन्मे भरवावे जुजुला. जय देव जय देव जय शिवशंकर.
सगळी माणसं आमच्या
ए आणि भाऊजीने एक नारळ नाही फुटला, सात नारळ.
अरे भाऊजी खारघर गेले, एक नारळ नाही फुटलं, पाच नारळ फोडलं. कुठला ते, कुठला ते नारळ?
मला तर बायकोच्या पायाशी पडत.
जे जोर, जे बोल. मार, मार. हा, बा, बाबा, बाबा. काय करावं?
तर अशा प्रकारे आता मी पोहोचलेलो आहोत पंढरपूरमध्ये आणि उशीर झाला म्हणून सगळेजण डायरेक्ट जेवायला. तर चला बघूया आताचा मेनू काय आहे ते आणि सकाळी उद्या दर्शन घेऊया पंढरपुरातलं. तर तोपर्यंत आपली थोडीफार मस्ती बघूया. तुला मस्त की जेवायला या सोयाबीनची भाजी, भेंडीची भाजी, चपाती, डाळ भात आणि पापड.